करोडो भारतीयांचे आराध्य दैवत व श्रद्धास्थान असलेल्या प्रभू श्रीरामचंद्र यांचा जन्मदिन म्हणजेच चैत्र शुक्ल नवमी श्रीराम नवमी उत्सव देशभरात साजरा होत असताना शिरूर तालुक्यातील पश्चिमेकडील कवठे येमाई येथील श्री विठ्ठल रुक्मिणी श्रीराम सीतामाई मंदिरात हा उत्सव मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. यावेळी हरिभक्त पारायण अरुण महाराज कुलकर्णी उमरेकर यांची सुश्राव्य कीर्तन सेवा पार पडली. यावेळी ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्त पारायण हिरामण महाराज कर्डिले, प्रताप महाराज पाटील, आबासाहेब मुखेकर, नितीन मुखेकर, फ्रेंडशिप प्रतिष्ठानचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. देवालयाचे विश्वस्त कुमार गोरे पाटील व गोरे परिवार यांनी कार्यक्रमाचे सर्वोत्कृष्ट आयोजन केले होते. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून अंतरंग व गाभारा ही आकर्षक सजविण्यात आला होता. मंदिरासमोरील भव्य प्रांगणात आकर्षक मंडप व्यवस्था करण्यात आली होती. आध्यात्मिक व धार्मिक क्षेत्रातील अनेक थोर देणगीदार ग्रामस्थांची, खास करून महिलांची या कार्यक्रमास मोठी उपस्थिती होती. बरोबर 12 वाजता प्रभू रामचंद्रांचा पाळणा गाण्यात आला व जन्म सोहळा आनंदात संपन्न झाला. त्यानंतर आरती, महाप्रसाद वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
विश्वव्यापक रघुराया, निद्रा करिबा सकया, तुझवरी कुरवंडी करोनिया, सांडिना आपुली काया, बाळा जो जो रे.
कुलभूषणा दशरथनंदना, निद्रा करी बाळा, मनमोहना राम लक्ष्मणा, बाळा जो जो रे.
येऊनी वशिष्ठ सत्वर, सांगे जन्मांतर, राम परब्रह्म साचार, सातवा अवतार, बाळा जो जो रे.
कुलभूषणा दशरथनंदना, निद्रा करी बाळा, मनमोहना राम लक्ष्मणा, बाळा जो जो रे.
या गोरक्षुनिया अवतारा, मारुनी निशाचरा, जाईल सीतेच्या स्वयंवरा, उद्धरी गौतम दारा, बाळा जो रे. कुलभूषणा दशरथनंदना, निद्रा करी बाळा, मनमोहना राम लक्ष्मणा, बाळा जो जो रे. पाळणा लांबविला अयोध्येसी, दशरथाचे वंशी पुत्र जन्माला, ऋषिकेशी कौसल्याच्या कुशी, बाळा जो जो रे.
कुलभूषणा दशरथनंदना, निद्रा करी बाळा, मनमोहना राम लक्ष्मणा, बाळा जो जो रे.
रत्न जडित पालक, झळके अमोलिक, वरती पौडले कुलदीपक, त्रिभुवनी नायक, बाळा जो जो रे.
कुलभूषणा नंदना निद्रा करी बाळा मनमोहना.
विजयकुमार रामचंद्र गोरे, विश्वस्त, विठ्ठल संस्थान. दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री रामजन्म उत्सव, रामजन्म सोहळा या मंदिरामध्ये साजरा होत आहे. रामजन्म उत्सवाचं हे 126वां वर्ष आहे. गतवर्षी शतकोत्तर रामोत्सव साजरा झाला. या ठिकाणी रामनवमी साजरी करत असताना गावातील बरेचसे सेवेकरी, उदाहरणार्थ कर्डिले महाराज, तुमचे सुरेश गुरु, भाऊ पंतराज, किशोर शेटे, पिंटू देवकर असे बरेचसे सेवेकऱ्यांनी या ठिकाणी सहकार्य केलेले आणि सर्वांच्या सहकार्याने आणि या ठिकाणी बरेचसे अन्नदाते, जवळजवळ 34-35 अन्नदाते झालेले आहेत आणि सर्वांच्या अन्नदाते सर्व या ठिकाणी महाप्रसादाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. बरोबर 12:30 वाजता रामजन्म सोहळा होईल. यावर्षी गीताचार्य हब हरिभक्त परायण म्हणजे अरुण महाराज उमरेकर यांचं संगीत कीर्तन, उत्कृष्ट कीर्तन झालेलं आहे आणि त्याबरोबर संगीतकार मलठणचे नामदेव महाराज, किसन महाराज आणि पखवाजकार साळवे ही सर्व मंडळी या ठिकाणी जातीने उपस्थित राहिले. त्याचबरोबर या गावामध्ये सर्व सेवेकरी, मग पोपट गुरु असतील, त्यांच्यावर इतर असतील, हे सर्व सहकार्यांनी अतिशय मोलाचं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दल देवस्थान त्यांचं धन्यवाद मानत आहे. आपण या ठिकाणी आलात, आपले देवस्थानच्या तर्फे मी धन्यवाद मानतो आणि दरवर्षी अशाच प्रकारे आपली उपस्थिती या ठिकाणी राहावी अशी मी देवस्थानतर्फे आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.